दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम हे कोणत्या पक्षात जाणार ही चर्चा सध्या जोरदारपणे मतदारसंघामध्ये सुरू आहे. ते शिवसेनेमध्ये जाणार हे जवळजवळ निश्चित आहे, परंतु आम्ही त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. ते असं म्हणाले की माझ्या हकालपट्टीचं जे पत्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने काढलं आहे त्यांनी किमान माझ्याशी चर्चा करायला पाहिजे होती. नक्की काय झालं आहे, का अशा बातम्या येत आहेत हे त्यांनी मला विचारलं पाहिजे होतं. परंतु विनायक राऊत यांच्या नावाने जे पत्र निघालं आहे मी स्वतः आश्चर्यचकित झालो आहे. माझ्याशी जर याच्यावर चर्चा केली असती तर या विषयावर मी अधिक प्रकाश टाकू शकलो असतो, परंतु आता माझ्या हकालपट्टीचं पत्र निघालेलं आहे. मी लवकरच माझ्या कार्यकर्त्यांची बैठक घेणार आहे आणि त्यानंतर शिवसेनेमध्ये जायचं, भाजपमध्ये जायचं की मनसेमध्ये जायचं याचा निर्णय आम्ही घेणार आहोत. संजय कदम यांनी पहिल्यांदाच माध्यमाला प्रतिक्रिया दिली आहे. my kokanला ही exclusive मुलाखत त्यांनी दिली आहे. फोनवरनं आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आहे. त्यांचं काय म्हणणं आहे या सगळ्या विषयावर ते आपण ऐकूयात. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी जिल्हा प्रमुख आहेत संजय कदम, त्यांच्याशी आपण बोलतोय. सर, तुमच्या हकालपट्टीचं पत्र शिवसेना कार्यालयातून काढण्यात आलेलं आहे, काय याचं कारण आहे? तुमची याबद्दल पक्षाशी काही चर्चा झाली होती का?
लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही युवापाड सगळा कार्यकर्त्यांना घेऊन प्रचार केला. लोकसभेला मी माझ्या मतदारसंघातून विरोधक एवढे मजबूत असताना सुद्धा तिथे त्याच्यामध्ये आघाडी मिळवून दिली. विधानसभेच्या वेळेस त्याच लोकसभेच्या उमेदवारांनी आमच्याकडे साधं ढुंकून सुद्धा पाहिलं नाही. आज लोकसभा उमेदवार त्यावेळेचे विनायक राऊत जे सचिव आहेत पक्षाचे, ते सचिवांनी या ठिकाणी माझी हकालपट्टी करत असताना कशासाठी हकालपट्टी करत त्याच्याबाबत थोडंसं फोनवरती जरी चर्चा केली असती तर आपण लोकसभेला घेतलेल्या मेहनतीचं थोडंफार आम्हाला चांगलं वाटलं असतं. तो विषय सोडला तर त्याच्यामध्ये माझ्या हकालपट्टीच्या बाबतचा जो निर्णय आहे त्याच्याबाबत माझी कुणाच्या याच्या बाबत तक्रार नाही, ना उद्धवजी ठाकरेंच्या बाबत, ना आदित्य ठाकरेंच्या बाबत, ना अन्य कुठल्या पक्षांच्या भास्करराव किंवा अन्य नेत्यांच्या बाबत. आणि त्याच्यामुळं हा सगळा जो त्याच्यामध्ये हकालपट्टी हा आणि हा निर्णय जो इथे घेतलेला आहे त्याच्याबाबत काय माझं मत नाही, परंतु पक्षामध्ये अशा पद्धतीने काय चालत असेल तर ते चांगलं नाही. येत्या काही दिवसामध्ये मी माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करेन आणि पुढील निर्णय ठरवेन.
तुम्ही शिवसेनेत जाताय, रामदासभाई कदम यांच्याशी तुमची भेट झाली, तुम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केलीत आणि तुमचं आता पक्ष सोडणं जवळजवळ निश्चित आहे, म्हणून ही कारवाई झाली का तुमच्यावर?
माझ्याकडे रामदासभाईंच्या बाबतची चर्चा हा जो विषय चालू आहे आता आपण पाहतोय ते कुठेही त्याच्यामध्ये फोटो नाहीत की चर्चा नाहीत, कुठे कुठे हे नाही, तर त्याच्यामध्ये ते उगाच त्याच्यामध्ये उठवलेले ह्या सगळ्या सगळं हे जे आहे ते चुकीचं चाललं आहे आणि त्याच्यामध्ये कुठलंही मत जाणून घ्यायचं नाही. कार्यकर्ता, मी सुद्धा एक माजी आमदार होतो, मी पहिला माजी आमदार म्हणून आपल्या पक्षात पक्ष प्रवेश केला होता. असं असताना पण विनायक राऊतनी जे काय केलंय ते त्यांच्या बाबत जे असेल ते घेतला निर्णय, तर काय मला का त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही.
आता अलीकडच्या काळामध्ये जेव्हा या बातम्या सुरू झाल्या की तुम्ही शिवसेनेमध्ये जाणार आहात, शिंदेच्या शिवसेनेमध्ये, तर तेव्हा पण 2-4 दिवस ही चर्चा चालू आहे, तुमची प्रतिक्रिया आली नाही, मग म्हणून हा
हां, नाही, मी इथं मुळात इथं नव्हतो. मला सगळं त्या टीव्हीच्या माध्यमातून कळालं. मी कुठल्याही टीव्हीला किंवा प्रेसला जाऊन कुठं असं बातमी दिली नाही की मी आता या ठिकाणी पक्ष सोडतोय. मी कधी देऊ शकलो असतो. आणि म्हणून हे जे होत आहे तर त्याच्याबाबतच सुद्धा एखादा माझी बातमी आली तर त्याच्यामध्ये एखादा फोन चर्चा झाली असती विनायक राऊतांची तर बरं वाटलं असतं.
मग तुमच्या कार्यकर्त्यांसोबत तुमची बैठक आहे आणि त्यानंतर तुम्ही निर्णय घेणार असं तुम्ही म्हणताय. अजून तुमचा निर्णय झालेला नाहीये.
हा, कार्यकर्ते आता माझी हकालपट्टी जर केली असेल तर मग त्याच्यावरती कार्यकर्त्यांशी बोललं पाहिजे ना, आणि मग कार्यकर्त्यांशी बोलून त्याच्याबाबत निर्णय घेईन पुढील काय करायचं.
पण तुम्ही शिवसेना पक्षामध्ये जाणार आहात की नाही जाणार आहात?
नाही, नाही, शिवसेना पक्षामधचा बाबतचा निर्णय जायचा, बीजेपी जायचा की मनसे जायचा, त्याच्याबाबतचा निर्णय होईल. कुठले पक्ष बरेच पर्याय आहेत.
Thank you.
Okay okay.